Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक विभाग माण खटाव मतदारसंघ अध्यक्षपदी इम्रान बागवान यांची सातारा इथं निवड करण्यात आली आहे. वडूज तालुका खटाव येथील राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते इम्रान उर्फ टिल्लू शेठ सिकंदर बागवान यांची अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अल्पसंख्याक विभाग माण खटाव विधानसभा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सातारा इथं पक्षाच्या पदाधिकारी बैठकीत सर्वानुमते ही निवड करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रभारी श्रीरंग चव्हाण, अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख, सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सुदे सुरेश जाधव, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राजेंद्र शेलार, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अल्पसंख्याक विभागाचे झकीरभाई पठाण, कोयना बँकेचे व्हाईस चेअरमॅन विजय मुठेकर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सदस्य राजूभाई मुलानी, युवक जिल्हा अध्यक्ष अमरजीत कांबळे, अल्पना यादव, धनश्री महाडिक, डॉक्टर संतोष गोडसे, जिल्हा परिषद सदस्य निवास थोरात, नरेश देसाई आदींच्या प्रमुख उपस्थितीत बागवान यांना निवडपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या निवडीबद्दल इम्रान बागवान यांचं माण खटाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अभिनंदन व्यक्त केलंय. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.